तू कधी विचार करतोस ना की उद्यापासून मी लवकर उठेन, पण उद्या उजाडतो आणि तू पुन्हा त्याच बिछाण्यात गुरफटून जातोस. मला हे माहिती आहे, कारण तू माणूस आहेस आणि माणसाचं मन आळसात खूप पटाईत असतं. पण ऐक, लवकर उठणं ही एक अशी कला आहे जी तुझ्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलू शकते. मी आज तुला काही मोठ्या गप्पा किंवा फक्त ब्रह्ममुहूर्ताचं ज्ञान देणार नाही. मी तुला एक Practical म्हणजे व्यावहारिक मार्ग सांगेन. असा मार्ग की तू तीन तीन अलार्म न लावता आपोआप उठशील. हे बघ, सर्वात आधी हे समजून घे की आपण लवकर उठण्याचा फायदा तेव्हाच घेऊ शकतो जेव्हा आपण दिवसा पुन्हा झोपत नाही. जर तू सकाळी 4 वाजता उठून दिवसा 2 तास झोपला, तर तू जास्तीचा वेळ मिळवण्याचा पूर्ण हेतूच गमावलास. कारण वेळेची खरी संपत्ती तेव्हाच आहे जेव्हा तू ती जीवन घडवण्यात लावशील, न की पुन्हा झोपेला अर्पण करशील. लवकर उठण्याची सवय बऱ्याचदा ह्यामुळे सुटते, कारण तू तुझ्या शरीराचं पूर्ण चक्र म्हणजे सायकल मॅनेज करत नाहीस. सकाळी उठणं हे एका दिवसाचं काम नाही, ते आदल्या रात्रीपासून सुरू होतं. मी तुला एक सोपा फॉर्म्युला देतो. जर तू 18 वर्षांपेक्षा मोठा असशील तर 6 तासांची झोप पुरेशी आहे. जर तू 14 ते 17 वर्षांच्या मध्ये असशील तर 7 तासांची झोप घे. याचा अर्थ असा की जर तुला सकाळी 4 वाजता उठायचं असेल तर तुला रात्री 10 वाजेपर्यंत किंवा वयानुसार 9 वाजेपर्यंत झोपावं लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवसा जास्त वेळेसाठी झोपू नको. 5-10 मिनिटांची छोटीशी पॉवर नॅप ठीक आहे, पण दिवसा झोपलेला 1-2 तासांचा वेळ तुझ्या सकाळची साखळी तोडून टाकतो. आता तुझा प्रश्न असेल, पण कृष्णा, अलार्म वाजल्यावर बिछाना सोडू कसा? मी तुला तीन मार्ग देतो जे तुझ्या मनाला हरवतील. शरीराला भाग पाड. रात्री किंवा मध्यरात्रीनंतर जेव्हाही तुझे डोळे उघडतील तेव्हा जरा जास्त पाणी पी. सकाळी अलार्मच्या आधी किंवा आसपास जेव्हा तुला बाथरूमला जावंसं वाटेल तेव्हा तुला अंथरूण सोडावंच लागेल. वातावरण बदल. उठल्याबरोबर खोलीचा लाईट लाव, खिडकी उघड आणि तुझा बिछाना आवरून ठेव. बिछाना तसाच पसरलेला असेल तर तुझं मन तुला पुन्हा ओढून घेईल. अंतर्मनाला आदेश दे. तुला आठवतंय, जेव्हा तुला सकाळी एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जायचं असतं, जसं की परीक्षा, ट्रेन किंवा फ्लाईट, तेव्हा तू आरामात उठतोस. का? कारण तू रात्रीच तुझ्या मेंदूला उठायचंच आहे असा हुकूम दिलेला असतोस. स्वतःचं सकाळी उठण्याचं एक मजबूत कारण बनव. इतकं मजबूत की तुझं मनसुद्धा त्याकडे दुर्लक्ष करू शकणार नाही. संगीताची जादू. काही आवाज, काही गाणी तुझ्या हृदयाला स्पर्श करतात. कदाचित एखादा मंदिरातील भजन, कोणाची आठवण किंवा असं गाणं जी तुला तुझ्या ध्येयाची आठवण करून देईल, ते तुझ्या अलार्मला लाव. तू बघशील की काही दिवसांनंतर तुझं मन त्या आवाजाची वाट पाहे आणि उठणं सोपं होईल. आणि एक छोटीशी गोष्ट, लवकर उठणं हा फक्त अलार्मचा खेळ नाहीये, हा एक विधी आहे. सकाळचा त्या शांत वेळी जेव्हा सूर्य आपली पहिली किरणं पाठवणार असतो, तेव्हा तू त्याचं स्वागत करण्यासाठी तयार राहा. जसं पाहुण्याचं स्वागत तयारीशिवाय होत नाही, तसं सूर्याचं स्वागतही फ्रेश झाल्याशिवाय आणि मन शांत केल्याशिवाय होत नाही. त्या क्षणी तुला जी ऊर्जा मिळेल ती दिवसभर तुझी साथ देईल. माझ्या बाळा, जर तू तुझ्या दिवसाचा पहिला क्षण जिंकलास तर तू तुझ्या आयुष्यातील पहिलं युद्ध जिंकलास.